हॅलो, जय जवान क्रीडा मंडळातर्फे या ठिकाणी आपल्या या जय जवानवर निस्सीम प्रेम करणाऱ्या ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथक आणि त्यांचे सन्माननीय सहकारी श्री रवी मोगरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. जय जवान क्रीडा मंडळ गोविंदा पथकातर्फे त्यांच्या या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. मी विनंती करतो मंडळाचे पदाधिकारी यांना की त्याने कृपया आपल्या या लाडक्या ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथकाचे स्वागत आणि सन्मान करायचा आहे. मी ब्रह्मांड साईच्या सहकार्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी देखील स्टेजवर यायचं आहे. आपले पदाधिकारी, माजी पदाधिकारी राजन गोरुले हे या ठिकाणी त्यांचे स्वागत आणि सन्मान करतील. श्रीधर घाणेकर, राजन गोरुले यांच्यातर्फे या ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथक जय जवानचं आणखी एक रूप आणि कोणत्याही स्टेज असो, जय जवान आमचा लाडका आहे आणि जय जवान आमचा आदर्श आहे हे सांगायला जे घाबरत नाहीत ते आपले हे ओम ब्रह्मांड गोविंदा पथक. आपले सर्वांचे लाडके मित्र रवी मोगरे, आपले पुन्हा एकदा धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे साक्षीदार झाला त्याबद्दल आपले धन्यवाद. मी या ठिकाणी विनंती करतो की या संपूर्ण जय जवान क्रीडा मंडळ गोविंदा पथकाची 50 वर्ष साजरी करण्यासाठी ज्यांनी आपलं रक्ताचं पाणी केलं, जे आज वयाची 60-70 क्रॉस केलेले आहेत, अशा या ज्येष्ठांचा जर या भव्य स्टेजवर सन्मान नाही झाला तर या सुवर्ण महोत्सवी वर्षाचं काहीच औचित्य राहणार नाही. त्यामुळे मी या ठिकाणी या जय जवान गोविंदा पथकाची, जय जवान क्रीडा मंडळाची स्थापना ज्यांनी केली, ज्यांनी या जय जवान क्रीडा मंडळाचं नाव मोठं करण्यास प्रयत्न केले, ते आपले माजी अध्यक्ष श्री दत्तारामजी चव्हाण, माजी पदाधिकारी सेक्रेटरी शशी पोर्लेकर, रघुनाथ बाने, सुरेश जोशी आणि त्याचप्रमाणे अशोक पवार, ज्यांनी गोविंदा पथकामध्ये एक वेगळं नाव कमवलं, कबड्डीमध्ये वेगळं नाव कमवलं, असे आपले हे सर्व वडिलांसमान आपले ज्येष्ठ यांना मी नम्रतेची विनंती करतो की त्यांनी कृपया करून स्टेजवर यायचं आहे. मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी या आपल्या वडिलांसमान आणि ज्यांनी आपल्या या जय जवानचं नाव पाच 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 रघुनाथ बाने, शशी पोर्लेकर, दत्ताराम चव्हाण, सुरेश जोशी आणि अशोक पवार यांचं या ठिकाणी सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करत आहोत. मी खजिनदार अजित राणे यांना विनंती करतो, उपखजिनदार योगेश सुर्वे यांना विनंती करतो, त्याचप्रमाणे माजी सेक्रेटरी श्री सुनील बाने यांना विनंती करतो की त्यांनी कृपया करून स्टेजवर यायचं आहे. खरं तर त्यांच्या कार्याबद्दल बोलण्याइतका मी काही मोठा नाही आहे, परंतु ज्यांनी या जय जवान क्रीडा मंडळाला केवळ क्रीडा क्षेत्रामध्ये सन्मान नाही दिला, तर या जय जवान क्रीडा मंडळाला एक पटांगण, एक व्यायामशाळा, एक मंदिर ज्यांनी उपलब्ध करून ठेवलं, त्यांच्या काळी काय स्पर्धा होती हे ज्यावेळी आम्ही ऐकतो त्यावेळेला आम्हाला खरोखरच वेगळा असा अभिमान वाटतो की आपल्या वडिलांनी या जय जवानची स्थापना कशी केली, जय जवानचं नाव क्रीडा क्षेत्रामध्ये आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कसं मोठं केलं, हे ऐकताना खरोखरच आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवू शकता की तुमच्या या कार्याची दखल नेहमी आमच्या मनी राहील आणि जय जवानचं नाव तुमच्याच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही साता समुद्रापलीकडे पोहोचू शकलो याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. मी खजिनदार श्री अजित राणे, त्यानंतर माजी सेक्रेटरी सुनील बाने, योगेश सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. मी विनंती करतो प्रशिक्षक श्री संदीप ढवळेजी यांना की त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. पहिला आपण सत्कार करून घेऊया आणि नंतर आपण आपलं मनोगत खरोखर व्यक्त करा. सुहास बाने.
सन्माननीय श्री रघुनाथ बाने, शशी पोर्लेकर, सुरेश जोशी, अशोक पवार, दत्ताराम चव्हाण, त्याचप्रमाणे श्री घागरे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. जर आपल्या टाळ्या वाजल्या नाहीत तर आपल्या वडिलांचा सुद्धा सन्मान होणार नाही, त्यामुळे जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा.
बंद केलाय, फ्लाईट मोड टाकलाय, फ्लाईट मोड टाकलाय.
आपलं ग्रुप फोटो असू दे सर, ग्रुप फोटो. मी आणि खरं तर या या दोन या संपूर्ण सन्मान झाल्यानंतर शशी पोर्लेकर आणि आप्पा थोडं दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
हॅलो, मी शशिकांत पोर्लेकर. मी शशिकांत पोर्लेकर. 1975 साली या मंडळाची स्थापना आम्ही केली. काही लोक, थोडीच लोकं इथे होती, पण नंतर ती वस्ती वाढली आणि लोकांनी आम्हाला भरभरून साथ दिली. त्या आमचे दत्ताराम चव्हाण, शांताराम चव्हाण ही लोकं त्यावेळी होती आणि त्यांनीच आम्हाला इथपर्यंत आपण आलो आहोत. आता ह्याचं पुढचं कार्यक्रम तुम्ही लोकांनी करायचा आहे, तुम्ही यंग मुलं आहात, त्यांनीच आले. आणि आता जो कार्यक्रम झाला आहे तो एकदम एक नंबर कार्यक्रम झालेला आहे, तो सर्वांनी दक्षता घ्या आणि अशीच वाटचाल एका मनाने एका विचाराने सगळ्यांनी पुढे जावा, हीच आमची सदिच्छा इच्छा आहे.
धन्यवाद पोर्लेकर साहेब. मी विनंती करतो आप्पांना, त्यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करा.
हॅलो, जय जवान क्रीडा मंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते, नवे जय जवान क्रीडा मंडळाचे संपूर्ण कार्यकारी मंडळ, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे इथे उपस्थित सगळे मान्यवर आणि आमच्या या पांडेवाडीतील सर्व रहिवासी, या जय जवान क्रीडा मंडळाला आज 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल हा सुवर्ण महोत्सव आपण साजरा केला. या पाडव्यापासून तुम्ही बघितलात की पाडव्यापासून या ठिकाणी मुलांनी बरेच कष्ट करून या ठिकाणी भरपूरसे कार्यक्रम आयोजित केले.
त्याचा तुम्ही सर्वांनी त्याचा अगदी आनंद लुटलेला आहे. आता या ठिकाणी काही एक मनोरथ करणे हा सगळ्या मुलांचं अभिनंदन करणं हे सुद्धा मला आमचं ज्येष्ठ नागरिकांचं कर्तव्य आहे. आम्ही या मंडळासाठी भरपूर काय प्रयत्न केले, त्याचं अगदी त्याला यश आलेलं आहे. अगदी लहान एखादं रोपटं लावलं आणि ते आज वटवृक्ष झाले. अशा पद्धतीने आमच्या गोविंदाचे सगळे मुलं, गोविंदाचे शिक्षक संदीप ढवळे यांनी भरपूर प्रयत्न करून या मंडळाला जास्तीत जास्त पुढे नेण्याचा प्रयत्न केला. एवढे दोन शब्द बोलून मी माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. खरं तर आम्ही तुमच्याकडेच बघून या लहानाचे मोठे झालो आणि आज तुम्हाला आम्ही हा दिवस दाखवू शकलो, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो आमचाच की आमच्याच आईवडिलांसमान व्यक्तींचा सत्कार आमच्यातर्फे आज करू शकतो. ह्याच्यापेक्षा मोठं सोन्याचं भाग्य काय. मी अजून एक व्यक्ती आजही वयाची 70 क्रॉस केलेली असेल परंतु नेहमी यंग असणारे अशोक पवार यांना विनंती करतो दोन शब्द बोलावे.
मी आपल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे आम्हाला प्रोत्साहन दिल्याबद्दल अभिनंदन करतो. ह्या इकडली कंडिशन बघितली त्या टायमाची ते एवढी खराब होती की ह्या इथे चार लोक जमले तरी त्यांच्या विरुद्ध कटकारस्थान करणारे फार होते. हे मंदिर हे सगळं गर्दुल्ल्याने घेतलेलं होतं. आपल्या नाव घ्यायचं नाही त्यांचं, पण सांगतो, रामवाडीतले होते ते, येऊन इथे गांजा पियायचे सगळे आणि त्यांच्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न करून ते मंदिर आम्ही मिळवलं आणि आमचं नाव त्याच्यावर कोरलं. आणि त्या हनुमंताने आम्हाला खरोखरच एवढी साथ दिली की आम्ही चार टकली होतो, पण चार टकली ह्या लोकांना भारी पडून हे मंडळ आम्ही उभं केलं. आमच्या मंडळ तोडायचा प्रयत्न बरेच जणांनी केला, पण ते यश त्यांना मिळाले नाही. आणि आता आमचीच वाटचाल हे आमचे जे आम्ही असं त्यांना म्हणतो, आमचे पुत्रच म्हणतो, आज आमचे ते पुत्र चालवत आहेत, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि संदीप हे सगळं करून तसेच आपला आम्ही आता टोपण नाव घेतो ते ना काय मिया बाणे म्हणजे सुहास जे आहेत, सुधीर वगैरे सगळे आहेत, त्या लोकांनी आमचा वारसा व्यवस्थित चालू ठेवला आहे आणि ते कार्य करतात, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. आता कोणाचं आहे? बरोबर गेलं ना?
धन्यवाद. सर्वांनी मार्गदर्शन तर ऐकलेलं आहे, परंतु नेहमी आपल्याबरोबरच ते कंटिन्यू राहणार आहेत. मैदानात ते आल्याशिवाय जरा उत्साह येत नाही असे आमचे अशोक पवार. याच्यानंतर मला ज्या व्यक्तींचं नाव या ठिकाणी घ्यायला आवडेल, ज्यांनी या जय जवान क्रीडा मंडळाच्या स्थापनेला हातभारच नाही लावला, तर आर्थिक मदत असो आणि शारीरिक कष्ट असो, असं दोन्ही ज्यांनी घेतले ते आपले कैलासवासी बळवंत राणे, कैलासवासी मधुकर माने या ठिकाणी आज आपल्यामध्ये उपस्थित नाही आहेत, परंतु आम्ही लहान असताना जेव्हा त्यांना पाहिलेलं त्यावेळेला मंडळ कसं चालवायचं आणि मंडळाला पुढे कसं न्यायचं आणि त्याच्यासाठी काय काय करू शकतो याच्या सगळ्यांचं जिवंत उदाहरण त्याने आमच्यासमोर ठेवलं होतं. त्या आपल्या कैलासवासी बळवंत राणे, कैलासवासी मधुकर बाने यांचा या ठिकाणी जर सन्मान झाला नाही तर हा कार्यक्रम अपूर्ण राहील. मी या ठिकाणी विनंती करतो पप्पाताई यांना आणि त्याचप्रमाणे पप्पाताई यांना, त्याचप्रमाणे विजया बाने. आणखी एक नाव माझ्याकडून थोडंसं राहिलं आहे, दिनकर सुर्वे. आज त्यांचा वारसा त्यांचा मुलगा योगेश सुर्वे या ठिकाणी चालवत आहे. अतिशय उत्कृष्ट नियोजन त्यांनी या कार्यक्रमाला ठेवलं. मी विनंती करतो गर्भवती सुर्वेताई यांना की त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. आणखी एक नाव जे गोविंदा पथकाच्या स्थापनेपासून नेहमी कायम चर्चेत राहिलं असं लांजेकर ताई, रमेश लांजेकर हे सुद्धा आपल्यामध्ये आज नाही आहेत. त्यांच्या सौभाग्यवती गर्भवती या ठिकाणी उपस्थित असतील तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आज या जय जवान क्रीडा मंडळ गोविंदा पथकाच्या स्थापनेच्या पूर्वसंदेश आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. विनंती करतो पप्पाताई, बानेताई, लांजेकरींताई, सुर्वेताई यांना विनंती करतो की त्यांनी कृपया करून स्टेजवर यायचं आहे. मी मंडळाचे कार्यकर्ते यांना नम्रतेची विनंती करतो की त्यांनी आपल्या या ज्येष्ठांचा सत्कार आणि सन्मान करायचा आहे. मनोज मयेकर, प्रदीप राणे, प्रवीण राणे, प्रशांत भोसले यांनी कृपया करून स्टेजवर यायचं आहे. आपल्या हस्ते आपण आपल्या या आई समान व्यक्तींचा सन्मान करत आहोत. योगेश सुर्वे, धन्यवाद. पदा आई सन्मान बोलण्यापेक्षा आईच बोललेलं हे नेहमी म्हणजे जेवढं आजही हक्काने ज्यावेळेला ते बोलतात त्यावेळेला जरा बरं वाटतं की कोणतरी आपल्यावर वचक ठेवून आहे आजही. संदीप ढवळे, सुधीर बाने, प्रशांत भोसले, मनोज मयेकर, प्रदीप राणे, प्रवीण राणे यांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत. खरं तर त्यांचं कार्य त्यांच्या सन्मानापेक्षा कितीतरी पटीने मोठं आहे, परंतु तरीसुद्धा या 50व्या सुवर्ण महोत्सवी वर्षासाठी आपलं कार्य नेहमी सतत आमच्या हृदयात राहील याच्यासाठी हा आमचा छोटेखानी प्रयत्न. आपल्या या जय जवान क्रीडा मंडळाचा जो एक सुवर्णखंड होता त्या खंडामध्ये ज्यांच्याबरोबर बालपण आमचं गेलं ते आमचे लालू भुवड, राकेश साळवी आणि प्रकाश लाड यांचा देखील या जय जवान क्रीडा मंडळाच्या या 50व्या सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त हार्दिक स्वागत आहे. मी त्यांना विनंती करतो. आणखी एक अजून आपलं एक नाव राहिलं आव्या, आणि खरं तर मला अजून आश्चर्य वाटतं की हंडी असली आणि तो जर हंडीला नसेल तर मजा नाही. अविनाश सुर्वे, लालू भुवड, राकेश साळवी, प्रकाश लाड कृपया करून स्टेजवर यायचं आहे. मी विनंती करतो प्रदीप मिश्रा, प्रवीण कांबळे, संदेश गावकर, सचिन बावकर, योगेश यांना विनंती करतो, कृपया करून आपण आपल्याच या भावंडांचा सन्मान आपण करायचा आहे. जर या कार्यक्रमामध्ये कुणाचं नाव घेताना नजर चुकीने राहिलं तर आपल्याच भाव समजून थोडं माफी असावी, कारण हा कार्यक्रम इतका मोठा आहे, कधी कधी चुका होतील. मी प्रयत्न करेन की आपल्या सर्वांचा सत्कार आणि सन्मान या जय जवानच्या भव्य दिव्य स्टेजवर आपला होईल. आणखी एक सहकारी आपले जे आहेत, जे हरवणारे होते, सध्या ते आपल्या जवळ इथे राहत नाही आहेत, परंतु जोगेश्वरी म्हणजे त्यांचं वेगळं असं माहेरघर आणि वेगळी अशी कर्मभूमी, आणि ते म्हणजे आपले लाडके असे प्रकाश खेतले यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यानंतर आणखी एक नाव मला इथे घ्यायला आवडेल, जे आपल्या जय जवान मंडळाचे माजी पदाधिकारी खजिनदार राहिलेले आहेत आणि जे BMCमध्ये चांगल्या पोस्टवर काम करतात असे उमेश नाथ गोसावी यांचं देखील या जय जवान क्रीडा मंडळातर्फे हार्दिक स्वागत करत आहोत. उमेश नाथ गोसावी कृपया करून योगेश शाल आपण द्यायची आहे. आपल्या या जय जवान क्रीडा मंडळाच्या पाठीशी सदैव उभे राहणारे, ज्यांचं जय जवान क्रीडा मंडळ गोविंदा पथक म्हणजे एक कुटुंब आहे आणि पडत्या काळामध्ये ज्यांनी नेहमी आपल्या नेहमी साथ दिली ते आपले लाडके अविनाशदादा जाधव यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जय जवान क्रीडा मंडळातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत. धन्यवाद, धन्यवाद. नक्की नक्की. मी विनंती करतो दिनेश ढवळ याने की मैदाना आपल्या मंदिरामध्ये कोण कोण पाहुणे आलेले आहेत त्याने आणखी एक.